माऊली ठाकूर बुवाची समाधी येथील रांग रिंगण जे असतं ते पाहण्यासाठी काही तरुण मित्रमैत्रिणी सुद्धा MUMBAI मधून आल्या होत्या. त्यातले काही जण आपले तर वारीमधले पहिल्यांदाच अनुभवत होते, त्यांचा उत्साह सुद्धा पाहण्यासारखा होता. आणि या सगळ्या तरुणांसोबत बातचीत केली आमच्या प्रतिनिधींनी, पाहूया.
Jai Hari Vitthal. मी आत्ता ठाकूर बुवाची समाधी या ठिकाणी आहे आणि माझ्यासोबत आत्ता एक तरुण मुलांचा ग्रुप आहे, जी मुलं मुली MUMBAIतून खास रिंगण सोहळ्यासाठी माऊलींचा पालखी सोहळा पाहण्याकरता म्हणून या ठिकाणी आलेली आहेत. आपण या सगळ्यांची ओळख करून घेऊया. अ, सगळ्यात आधी तुझं नाव सांग आणि तुम्ही किती वर्ष हा रिंगण सोहळा पाहताय की पहिल्यांदाच येत आहे?
अ, माझं नाव पायल पांडुरंग जाधव. अ, हा रिंगण सोहळा म्हणजे मी दरवर्षी येते इथे, कारण की माझ्या वडिलांचं गाव आहे. अ, बघायला गेलं तर अ, दहा अकरा वर्ष झाली आम्ही येतो आहे, म्हणजे मी लहान असल्यापासून येते इथे. आणि आता ह्या हो, मी आता शेवटच्या वर्षाला आहे बी एफ एला आणि अ, हे सगळ्यांना कॉलेजच्या मित्रांना घेऊन आले यावर्षी बघायला.
शिक्षण तुझं MUMBAIत सुरू आहे? वा वा. आता तू सांग तुझं नाव आणि कसं वाटतं इथे येऊन?
अ, माझं नाव जान्हवी विजय भिलारे. मी पण पहिल्यांदाच आले आणि पहिल्यांदा ऑब्झर्व करते इथे, तर खूप मस्त वाटतंय मला.
ॲक्च्युली वारीमध्ये खूप लोक असे तुळस वगैरे घेऊन जात आहेत, तर खूप छान वाटतंय बघायला. काल आम्ही त्यांच्यासोबत फुगड्या पण घातल्या. खूप मस्त एक्सपिरियन्स होता ओव्हरऑल.
कधी आलाय तुम्ही आणि आता किती वेळ अजून राहणार आहात? तुझं नाव पण सांग.
माझं नाव वैष्णवी प्रकाश सोनावले. आम्ही परवाच आलो आहे. काल फक्त थांबलेलो थोडा वेळ आणि आज आता इकडे आम्ही सगळा सकाळपासून इथेच आहे. पूर्ण सगळं एक्सपिरियन्स करतोय. मस्त एकदम असं सगळं भरलेलं वाटतं आणि शुभ्र वाटतं एकदम, कारण का सगळ्यांनी व्हाईट घातलेलं आहे आणि मी सोडून.
आता तुझं नाव सांग आणि वारीचा एक्सपिरियन्स कसा होता आणि फोटोग्राफ्स वगैरे काही काढलेस की नाही?
अ, माझं नाव श्रीश किशोर सोनटक्के. माझा वारीचा एक्सपिरियन्स खूप भारी होता. फोटोग्राफ तर काढले, माझा पूर्ण प्रयत्न करतो आहे मी छान छान फोटो काढायचे. आणि अ, माझा फर्स्ट टाईम एक्सपिरियन्स आहे हा वारीचा. मी या भागात पण पहिल्यांदा आलो आहे आणि मला खूप वेगळी संस्कृती, खूप काही गोष्टी दिसत आहेत चांगल्या चांगल्या.
हो, हे सगळं बघून तर असंच वाटतं की ही अशीच परंपरा चालू राहिली पाहिजे वर्षानुवर्ष.
वा, वर्षानुवर्ष अशीच परंपरा सुरू राहिली पाहिजे असं. अ, ये ना पुढे. अ, तू जरा त्या छान गेटअपमध्ये आलेला आहेस. अ, सांग की कशा पद्धतीनं आहे अ, आत्ताची इकडची सगळी परिस्थिती, हे सगळं आवडतंय का? एवढी गर्दी, कारण तुम्हा मुलांना आजकालचे तुम्ही सगळे टेक्नोसेव्ही आहात, त्याच्यामुळे गर्दी आणि हा सगळा भाग कंटाळा येतो.
हां, माझं नाव बाळू चव्हाण आणि हे वारीमध्ये मी म्हणजे पहिल्यांदा आलो आहे, तर हे एक्सपिरियन्स पण खूप चांगला आहे आणि लोकांचा उत्साह एवढा ज- हे असतो ना की सगळे एकत्र येऊन सगळं एवढा माहोल करतात, तर पहिल्यांदा एक्सपिरियन्स करायला पण खूप चांगलं वाटतं आहे. आणि एकतर आम्ही फोटोग्राफी स्टुडंट आहे ना, तर अजून सगळं हे जाणून घेणं, डॉक्युमेंटेशन करणं, फोटोग्राफी करणं हे अजून भारी वाटतं आहे.
काढले की नाही फोटोग्राफ?
काढले काढले.
कोणता चांगला आलाय फोटो?
आता चांगलं अजून बघितले नाही, पण फारसे फोटो आले असतील.
खूप छान अशी ही अ, यंगिस्तान म्हणायला हरकत नाही, हे सगळं वारीमध्ये जमलेलं आहे. आणि MUMBAI मधून खास ठाकूरबुवाची समाधी म्हणजे आता सोलापूर पंढरपूर जवळ आहे, तर सोलापूरपर्यंत ही सगळी लोकं आली आहेत आणि अत्यंत आवडीनं, श्रद्धेनं, भक्तीनं ही सगळी जी काही संस्कृती परंपरा आहे ते ते अनुभवत आहेत, त्याचा अनुभव घेत आहेत आणि अनुकरण करण्याची देखील त्यांची इच्छा आहे. हा आपल्या सगळ्यांसाठी एक अ, सकारात्मक संदेश आहे असं म्हणायला निश्चित हरकत नाही. कॅमेरामन नित्यानंद नाईकसह मी प्रशांत सागवेकर, जय महाराष्ट्रसाठी ठाकूरबुवाची समाधी या ठिकाणाहून.